वरणगाव येथे दोन गावठी कट्टयासह एकास पोलिसांनी घेतले ताब्यात. निवडणुकीत अनुचित प्रकार घडून नये यासाठी पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी यांनी विभागाला सूचना दिल्या आहेत. या अनुषंगाने अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमाविरुद्ध कठोर कारवाई करण्याबाबतही आदेशित केले होते. त्याप्रमाणे राहुल गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, जळगाव यांना गोपनीय माहिती मिळाली की वरणगाव शहरातील रेकॉर्डवरील आरोपी नामे संजय चंडेले, राहणार वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरी हा विना परवाना शस्त्र बाळगून फिरत असून त्याद्वारे नागरिकांमध्ये दहशत माजवीत आहे. वरणगाव शहरातील तिरंगा चौकात येणार असलेबाबत माहिती मिळाल्याने त्यांनी लागलीच स्था गुन्हे शाखेतील त्यांचे अधीनस्थ पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे एक पथक तयार केले. त्यांना वरील माहिती कळविल्याप्रमाणे सदर पथक हे वरणगाव येथे रेकॉर्डवरील आरोपी नामे संजय चंडेलेरा, वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरी यास जाऊन ताब्यात घेणेबाबत आदेशित केल्याने पथक वरणगाव शहरात तिरंगा चौकात पोहोचले असता पथकास एक संशयित इसम हा तिरंगा चौकातील झाडाजवळ तेवीस पूर्णांक तीस शतांश वाचे सुमारास उभा दिसल्याने त्यास पथकातील पोलीस अंमलदार यांनी जागीच पकडले. त्यास त्याचे नाव, गाव विचारले असता त्याने त्याचे नाव संजय गोपाळ चंडेले, वय पन्नासावा, दर्यापूर शिवार, वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरी असे सांगितले. त्यानंतर पोलीस पथकाने मिळून आलेल्या संशयितांची अंगझडतीमध्ये पन्नास हजार पाचशे रुपये किमतीचे शून्य दोन गावठी पिस्तॉल व शून्य एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. सदर कारवाईबाबत वरणगाव पोलीस स्टेशनला गु र क्र दोनशे तेरा छेद दोन हजार पंचवीस आम कठ तीन छेद पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून नमूद गुन्ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सुभाष सपकाळ करीत आहेत. तसेच नमूद गुन्ह्यात आरोपी नामे संजय गोपाळ चंडाले याच्यावर यापूर्वी वरणगाव पोलीस स्टेशनला आर्म ॲक्टनुसार गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांचे मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक शरद बागल, रवी नरवाडे, गोपाळ गव्हाळे, उमाकांत पाटील, विकास सातदिवे, श्रीकृष्ण देशमुख, प्रशांत परदेशी, राहुल वानखेडे, भारत पाटील यांनी केली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.